रामदास कदम यांचा देवगडमधील भाजप कार्यकर्त्यांकडून निषेध करण्यात आला आहे तसेच कडक इशाराही देण्यात आलाय कार्यकारणीची सभा झाली आणि या सभेमध्ये आपले पालकमंत्री जे आहेत त्यांचा एक त्यांनी जे रामदास कदमांबद्दल बोलले त्याबद्दल त्यांना पाठिंबा देऊन त्यांचा आम्ही जय जयकार केला एक रामदास कदम नुकतेच दोन दिवसापूर्वी रामदास कदम आमच्या पालकमंत्र्यांबद्दल इतकं घाणेरडं बोललेले आहेत की कोणाही भारतीय जनता पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्याला अतिशय त्याचं राग आलेला आहे रामदास कदमांचा आणि तो राग आपले पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी निश्चितपणे उत्तम प्रकारे व्यक्त केलेला आहे त्यांनी त्याचं एकतर थोबार फोडण्याची ही केलेली त्यांना हीच भाषा समजते हेच रामदास कदम अनेक ठिकाणी अनेक वेळा ते फक्त भारतीय जनता पार्टीला टार्गेट करत असतात आपल्याला माहिती असेल मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नातू आमची पारंपरिक सीट होती गुहागरची तर डिलिमिटेशन झाल्यानंतर त्याने हक्क सांगितला आणि शेवटपर्यंत आम्ही नातूंसाठी प्रयत्न केला होता पार्टीने परंतु ती नातूंना मिळाली नाही आणि मग नातूने सुद्धा अपक्ष लढून रामदास कदमांचा पराभव केला असे नतद्रष्ट रामदास कदम यांचा त्यांच्या पार्टीचे प्रमुख मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लवकरात लवकर त्यांचा बंदोबस्त करावा नाहीतर हा सगळा वणवा या कोकणामध्ये पेटल्याशिवाय राहणार नाही एवढं पार्टीचा आमचं दिवसभरातील सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईनच युट्यूब चॅनल